परंतु भारतीय जनता पार्टीकडून अद्याप पावेतोर तरी पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय शरद पवार साहेबांकडे जयंत पाटलांकडे दिलेला आहे पण त्यांनी तो अद्याप पावेतो स्वीकारलेला नाही मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे अशा स्थितीमध्ये मी आज आहे पण मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहिल तर माझा मूळ पक्ष नाही तर राष्ट्रवादी आहे तो जॉईन करून मी परत राष्ट्रवादीमध्ये उत्साहानं काम करेल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असं माझं मत पूर्वीपासून होतं काही कारण त्याचे होत्या त्या कारणांची मी मी माननीय जयंत पाटील आणि शरद पवार साहेबांकडे